मूर्तिजापूर शहरात चोरटे बिनधास्त वावरत असून रात्रीच्या वेळी ठराविक ठिकाणी चोरी करून पसार होतात. अनेक घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद होतात, मात्र नागरिक पोलिसांकडे तक्रार करण्यास टाळाटाळ करतात. यापूर्वीच्या मोठ्या चोरीनंतरही तपासाची दिशा ठरलेली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात 19 मार्चच्या रात्री 1-1:30च्या सुमारास एक चोरटा हातगाडीवर झाकून ठेवलेल्या फळफळावळीतून फळे काढून प्लास्टिक कट्ट्यात भरताना आणि ते घेऊन जाताना कॅमेऱ्यात कैद झाला. यावेळी पेट्रोलिंग करणारे पोलीस चोरट्यांच्या अगदी जवळून गेले, मात्र तो लपून बसल्याने पोलिसांना काहीच संशय आला नाही. तर दुसरी चोरी 20 मार्चच्या रात्री 1 ते 1:30च्या दरम्यान काश्मीरी मेडिकल अँड जनरल स्टोअरमध्ये चोरीचा दुसरा प्रकार घडला. अज्ञात चोरट्याने दुकानातून मोबाईल आणि 8 ते 10 हजार रुपयांची रोख रक्कम लंपास केली. या घटनेने व्यापाऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण पसरले आहे. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव, पोलीस उपनिरीक्षक आशिष शिंदे आणि डीबी पथकाचे सुरेश पांडे, सुधीर दुबे, गजानन खेडकर व मंगेश विल्हेकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी सखोल पंचनामा करीत सीसीटीव्ही फुटेज जमा केले. यावरून आरोपीचा शोध घेणे सुरू करण्यात आले. सुरक्षेवर प्रश्नचिन्ह. सलग दोन रात्री एकाच भागात झालेल्या चोऱ्यांमुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सीसीटीव्ही कॅमेरे लावले असतानाही चोरटे बिनधास्तपणे चोरी करत असल्याने स्थानिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. नागरिकांचे पोलिसांवर आरोप. चोरट्यांचा शोध लावण्यात अपयश ठरणाऱ्या पोलिसांवर नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. काही नागरिक तर तक्रार करण्यास देखील कचरत आहेत. पोलिसांनी त्वरित चोरट्यांचा शोध लावावा आणि सुरक्षा व्यवस्थेवर सुधारणा करावी, अशी मागणी व्यापारी आणि नागरिकांकडून होत आहे. दरम्यान पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि सीसीटीव्ही कॅमेरे कार्यरत ठेवण्याचे आवाहन केले आहे. शहरातील गस्त वाढल्याबरोबरच संशयास्पद हालचालीवर नजर ठेवण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. आता प्रश्न उरतोच, पोलिसांचा हा तपास चोरट्यांपर्यंत पोहोचतोय का, की अजून काही चोऱ्यांच्या घटना शहरात घडतात?
नहीं, अभी वो रख के आए, इधर साइड में आए हो.
प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.